नमस्कार मंडळी, गोदाम बांधकामासाठी एकतीस जुलैपर्यंत अर्ज करण्याचं आवाहन अन्न व पोषण सुरक्षा कडधान्य सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत स्थानिक पुढाकाराच्या बाबतीअंतर्गत शेतकरी उत्पादक संघ कंपनी शेतकरी करिता गोदाम बांधकाम दोनशे पन्नास मेट्रिक टन क्षम क्षमता असलेल्या व दोन संख्या आर्थिक रक्कम पंचवीस लाख रुपये इतका निधी प्राप्त झाला आहे. जिल्ह्यातील इच्छुक शेतकरी उत्पादक संघ कंपनी यांनी आपले अर्ज एकतीस जुलै दोन हजार चोवीस पूर्वी संबंधित तालुका कृषी अधिकारी यांच्यामार्फत सादर करावेत, असे आवाहन कृषी अधिकारी यांनी केलेले आहे. लाभार्थी निवड ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये होईल. या तुलनेमध्ये अर्ज जास्त आल्यास सोडत पद्धतीने निवड करण्यात येईल. अन्नधान्य पिके, कडधान्य पिके घेतली जातात, तथापि गोदामाची सुव्यवस्था नाही अशा ठिकाणी गोदाम बांधकामासाठी प्रत्यक्ष खर्चाच्या पन्नास टक्के किंवा रक्कम बारा साडेबारा लाख रुपये त्यापैकी जे कमी असेल त्याप्रमाणे अनुदान देण्यात राहील. ही बाब बँक कर्जदाराशी निगडीत आहे. बँकेने कर्ज मंजूर केल्यानंतर संबंधित अर्जदार कंपनी या बाबीच्या लाभास पात्र राहील. गोदाम बांधकामाचे मंजूर लक्ष्यांक व मार्गदर्शक सूचनेनुसार अंमलबजावणी करण्यात येईल. तांत्रिक माहितीसाठी आपण आपल्या तालुक्यातील कृषी विभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आलेले आहे. तुम्हीही इच्छुक असाल व गोदाम बांधकामासाठी तुम्ही अर्ज करू शकता आणि तुमच्या शेतामध्ये तुम्ही हे शेड बांधू शकता. माहिती आवडल्यास नक्की तुमच्या मित्रापर्यंत शेअर करायचं. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.